मैत्रिणींनो, शुभांगी शुभांगी म्हणजे माझ्या बहिणीची सूनबाई, तर ती चाललेली आहे आईकडे. आता दोन तीन महिन्यासाठी तरी किमान येत नाही, कारण तिची दुसरी डिलिव्हरी आहे. तर चला मग आपण आज तिच्यासाठी मस्त एक बेत बनवूया नॉनव्हेजचा. हा मासा आहे सौंदाळे, तर हा समुद्राचा मासा असतो. मी स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्याबरोबर आहे बांगडा. याला मी आलं, लसूण, हळद, मीठ आणि धने जिरे पावडर बस एवढंच लावलं, याच्या पलीकडे काहीही लावलेलं नाही. तर चला सौंदाळ्या माशाचं कालवण करूया. त्यासाठी तेल गरम झाले, त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. त्याला कलर येऊ द्यायचा आहे. कलर आल्यानंतर आपल्याला टाकायचे आलं आणि लसणाची पेस्ट. अगदी दोन चमचे भरून घेतली मी आलं आणि लसणाची पेस्ट. त्यालाही चांगला कलर आला पाहिजे, कच्चा पण गेला पाहिजे. आणि हे आता टाकले कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट, म्हणजे मिक्सरवर मी बारीक केलेला आहे. आणि तळलेला कांदा आणि खोबरं आहे, फार जास्त कलर येईपर्यंत नाही तळलेलं मी ते. तर आता तेलात चांगलं फ्राय करून घेते. फ्राय केल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे हा घरी बनवलेला धने जिरे पावडर आणि त्याच्यात मी खडे मसालेही वापरते. तुम्ही जर माझा व्हिडिओ हा पाहिला असेल तर लगेच लक्षात येईल तुमच्या. तर धने जिरे पावडरनंतर टाकले हळद आणि हिंग. त्याच्यानंतर हा आपला घरचा होममेड काळा मसाला, याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवर. चांगलं भाजून घेतल्यानंतर हवं तसं पाणी टाकायचं आपल्याला. मी बनवणार आहे पातळ रस्सा, त्यासाठी मी भरपूर पाणी ओतून घेतले. आणि आता टाकायचे, उकळी यायला लागल्यानंतर टाकायचे चवीप्रमाणे मीठ आणि हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडीशी उकळी आली की गॅस कमी करून हे मासे सोडलेले आहेत मी. माशाचे तुकडे, एका माशाचे दोनच तुकडे करून घेतलेले आहेत मी. आणि आता आपल्याला त्याला खूप फार जास्त शिजवायचं नाही, गाळ होतो हा मासा लगेच लगेच. थोडी उकळी आली की मी गॅस बंद केला आहे. आणि ही आहे बांगडा फ्राय. त्याला मी तर दाखवलंच तुम्हाला, आलं, लसूण, थोडीशी धनेजिरे पावडर, मीठ, हळद एवढंच लावून घेतले आणि थोडा कॉर्नफ्लॉवर आणि थोडी तांदळाचं पीठ लावून हे चांगलं मस्त फ्राय करून घेतले. तयार आहे आपलं सौंदाळे माशाचं पातळ कालवण आणि बांगडा फ्राय.